Rotary E Club of Elite व इतर संस्थांच्या माध्यमातून रूपा भवानीच्या भक्तांकरता आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
Rotary E Club of Solapur Elite, Family Planning Association of India Solapur शाखा, जिल्हा एड्स प्रतिबंधक व नियंत्रण कक्ष सोलापूर, श्री रूपा भवानी देवस्थान Trust, National Integrated Medical Association Solapur शाखा, निमा वुमेन्स फोरम, जिज्ञासा महानगर सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं नवरात्र महोत्सवाचं औचित्य साधून सोलापूरच्या आराध्य दैवत कुलस्वामिनी श्री रूपा भवानी देवस्थान इथं दर्शनास येणाऱ्या भक्तांकरता मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या तपासणी शिबिराचं उद्घाटन श्री रूपा भवानी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष मल्लीनाथ मसरे तसंच MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र बंडगर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी Rotary E Club of Solapur इलाइटचे अध्यक्ष बालमुकुंद राठी, सचिव Roshan Bhutada, assistant governor Ajay Doijode, doctor Saurabh Dhopare, Venkatesh Somani, Rahul Dangre, Prakash Wale, Rajshekhar Hirehabbu, Balasaheb Mustare, FPAI Solapur शाखेचे मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, प्राध्यापक doctor NB Teli, doctor Nagnath Jiddimani, doctor Abhijit Pujari, doctor Raviraj Gaikwad, doctor Shruti Marathe, doctor Ashwini Degaonkar, doctor Mahananda Hitnali, doctor Suchitra Patankar, doctor Akshay Swami, doctor Ajit Garad, doctor Bhakti Dahitne, doctor Siddharam Chormule आदींची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान मंदिरात येणाऱ्या भाविकांची आरोग्य तपासणीच्या माध्यमातून हिमोग्लोबिन, शुगर, ICTC आदी रक्तांच्या तपासण्या, रक्तदाब तपासणी तसंच प्रजनन आरोग्य आणि कुटुंब कल्याण या विषयावर माहितीपत्रकांचं वाटप करण्यात आलं. शिबिराच्या पहिल्या दिवशी 418 भाविकांची तपासणी करण्यात आली. दरम्यान उद्घाटन प्रसंगी बोलताना प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत येळेगावकर म्हणाले की नवरात्र महोत्सवाच्या काळात रूपाभवानी देवस्थान इथं येणाऱ्या भाविकांना दिनांक 23 जुलै 2025 ते 6 ऑक्टोबर 2025 पर्यंत आरोग्य सेवा देणं सुरू ठेवणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
भाविक जे येत असतात त्या भाविकांना मोफत आरोग्य सेवा देणं हे Family Planning Association of India, त्याचप्रमाणे निमा असेल आणि इतर संस्था आहेत, ते आम्ही दरवर्षी करतोय समोर. बरेचसे विशेषतः हे माता भगिनी 9 दिवस उपवास करत असतात, त्यावेळेला त्यांना आपल्याला शुगर किती आहे, ब्लड प्रेशर किती आहे, वाढलं आहे का ते कमी झालं आहे, याची त्यांना कल्पना नसते आणि म्हणून यासाठी तिथे आरोग्य तपासणी केली जाते. त्यानंतर तपासणी केल्यानंतर कोणकोणत्या प्रकारचे उपचार आम्ही इथे देतो त्याच्याबद्दल यादी आणि माहिती या ठिकाणी दिली जाते.
यावेळी श्री रूपाभवानी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष मल्लीनाथ मसरे यांनी जास्तीत जास्त भाविकांनी सहभागी होऊन या आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ करून घ्यावा असं आवाहन त्यांनी यावेळी बोलताना केलं.
या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये निमा असो किंवा रोटरी क्लब असो किंवा इतर काही संस्थांनी मिळून हे आयोजनाचे नियोजन आमच्या माध्यमामधून करत असतात आणि ह्याचे भक्तांना खूप सोयीचे होणार आहे. कारण काही वयस्कर लोक असतात, ह्या दर्शनाला आल्यानंतर काहीतरी त्रास होत असतो, शुगरचा असो किंवा इतर काही BP वाढलेला असो, इतर काही कुठल्याही गोष्टीचा जर असेल तर आरोग्य शिबिरामधून सगळे काही तिथे तपासले जातात आणि ताबडतोब इथे इलाज केला जातो. या माध्यमातून प्रत्येक वर्षी आपण ही सेवा त्यांच्या माध्यमातून करत असतो.
यावेळी rotary E club of Solapur इलाइटचे सचिव रोशन भुतडा, निमाचे माजी अध्यक्ष रविराज गायकवाड, डॉक्टर नागनाथ जिड्डीमनी यांनीही मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाखाधिकारी सुगतरत्न गायकवाड यांनी केलं. स्वागत प्राध्यापक डॉक्टर NB तेली यांनी केलं, तर प्रास्ताविक व्यंकटेश कंची यांनी केलं आणि आभार आकाश गायकवाड यांनी मानले.